नमस्कार, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलोय अशा जंगल ट्रॅकला ट्रेकला की त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे पाच हजार फुटांवरून कोसळणारा अप्रतिम धबधबा. आपण नेहमी सांगत असतो, निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला आलं पाहिजे आणि त्या दृश्यांचा आपण आस्वाद घेतला पाहिजे किंवा आनंद घेतला पाहिजे. म्हणून आपण अनेक लोकांना आव्हान करतो की तुम्ही निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला या. त्याने काय होतं, मन पल्लवित होतं, आनंदित होतं. मनाला आनंद करणारं एकच आहे, तो म्हणजे निसर्ग. आणि निसर्गाचं सौंदर्य पाहत असताना, निहाळत असताना मनाला खूप मोठा आनंद होतो. ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे तुमच्यासाठी खास करून पाच हजार फुटांवरून कोसळणारा धबधबा. चला तर मग पाहूयात, तुम्ही जाऊ नका कुठे, विनंती एक आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, पाच हजार फुटांवरून कोसळणारा धबधबा. आपण चाललेलो जंगलातल्या वाटेने आणि हा छोटासा धबधबा आपल्याला लागलेला आहे. सुंदर अशी निसरडा रस्ता आहे आणि निसरडा रस्त्यावरून आपण चाललो आहे. पाऊल वाट आहे मित्रांनो. आणि आपल्याला अचानकपणे नजरेस पडलेला आहे तो सुंदर असा धबधबा. त्या धबधब्याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय अप्रतिम धबधबा. वा, क्या बात है, क्या बात है, एक नंबर. हा बघा, तुम्ही बघू शकताय सुंदर असा अप्रतिम धबधबा जो हजारो फुटांवरून कोसळतो. मी तुम्हाला झूम करून दाखवणार आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर नयनरम्य दृश्य आहे. बघा, तुम्ही बघू शकताय हजारो फुटांवरून कोसळणारा हा धबधबा आहे. अतिशय मनमोहक दृश्य, अतिशय मनमोहक, सुंदर सुंदर असं वातावरण तुम्ही बघू शकताय. हे असं पाणी आणि या जंगलामधून चारी बाजूला जंगल आहे मित्रांनो, चारी बाजूला जंगल आहे. जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत हा कडा आहे आणि या कड्यावरून कोसळणारा हा सुंदर असा अप्रतिम धबधबा आहे. वाव, एक नंबर, एक नंबर दृश्य. चला ओ पैलवान, जरा जागा द्या. खतरनाक.
अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये तुम्ही बघू शकताय सुंदर असा धबधबा, अप्रतिम धबधबा तुम्हाला दाखवणार आहे. बघा, किरण गायकवाड आपलं सहर्ष स्वागत, अमर गबजुले आपलं सहर्ष स्वागत. बघा तुम्ही अप्रतिम धबधबा, हजारो फुटांवरून कोसळणारा धबधबा तुम्ही बघू शकताय. कसा आहे, आवडला का नाही? विजय पवार आपलं सहर्ष स्वागत. कसा आहे मित्रांनो, कमेंट बॉक्स मध्ये सांगा कसं आहे वातावरण,
पाणी लागते रे.
कसं आहे, आहे की नाही सुंदर? बघू शकता एकदम.
खतरनाक खतरनाक मुवमेंट. जरा छत्री आपली तिथं. ए दादा छत्री घेते. अमर गपतुले मस्त एन्जॉय. कसा आहे कैलास भागवत? स्लो कनेक्शन आहे. धबधबा कसा आहे? खतरनाक. संतोष भाऊ मोहिते आलेले. संतोष भाऊ मोहिते लाईव्हच्या माध्यमातून.
आमची गोरे या इकडं.
मारुती गोरे आहेत आपले दौंडचे अध्यक्ष. जय जिजाऊ लाईव्ह मध्ये आहेत.
हा लाईव्ह मध्ये लोणकर साहेब आले. या लोणकर साहेब लाईव्ह मध्ये आहे. लोणकर आले बघा.
हे लोणकर आलेले तिकडं. भीमा भीमा पाटसचे माजी डायरेक्टर आहेत ते सरकारी कारखान्याचे, आणि लवकरच ग्रामपंचायतचे सरपंच होताना तुम्हाला पाहता येतील त्यांना. ते सुद्धा आलेले आहेत आज आपल्या इथे भेट द्यायला. असे लोणकर भाऊ आपलं सरचं स्वागत. तुम्ही बघू शकताय उंच असा धबधबा, अतिशय सुंदर. हे बघा कस काय वाटलं लोणकर तुम्हाला धबधबा बघून?
एक नंबर. निसर्गाने खूप सुंदर सौंदर्य दिले आहे,
मनाला प्रसन्न वाटलं?
त्याचा आस्वाद घेतोय आम्ही.
एवढ्या लांबून आलात, आनंद वाटतोय का?
शंभर टक्के.
पैसे वसूल.
हे परत नाही जीवनात, हे परत नाही.
कशी वाटली ट्रिप एकदम?
एकदम ओके.
लोकांसाठी काय सांगतात?
अवश्य भेट द्या, निसर्गाच्या सान्निध्यात अवश्य भेट द्या.
एकदा जरूर आलं पाहिजे. क्या बात आहे. हे होते लोणकर, त्यांचं काय म्हणणं आहे, निसर्गाच्या सानिध्यात आलं पाहिजे. आपल्या सोबत आहेत संतोष मोहिते. का कसं काय वाटलं तुम्हाला?
एक नंबर. असा आनंद घेण्यासाठी इथे आलंच पाहिजे ना धबधब्यावरती फिरण्यासाठी.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पाटण.
पाटस, दौंड तालुक्यातील पाटस या गावातून आलेत आणि मला वाटतंय पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास करून आलेत. त्यांना पाहायचा होता धबधबा आणि त्यांना आपण आणलेलं आहे या सुंदर अशा हजारो फुटांवरून कोसळणाऱ्या धबधब्यावरती.
एकच नंबर, एकच नंबर.
कसं वाटलं तुम्हाला? आणि आपल्या सोबत आहेत गोरे. कुठून आलात तुम्ही? दौंड तालुक्यातले आहेत ते, भीमा पाटस सहकारी कारखान्यावरती कामाला. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
देवकुंड धबधब्याची एक छोटी डम्मी आहे. पाहण्यासारखा हा पॉईंट आहे, तरी आवश्यक भेट द्यावी. खूप सुंदर आहे, खूप छान आहे.
निसर्गामध्ये लोकांनी फिरायला येण्यासाठी काय आव्हान करताय तुम्ही?
आलंच पाहिजे आणि खूप सुंदर आहे.
एक दिवस वेळ काढून त्यांनी आलंच पाहिजे.
एन्जॉय केला पाहिजे, निसर्गाचा आनंद लुटला पाहिजे, घेतला पाहिजे आणि अवश्य.
एकदा अवश्य भेट द्या असं त्यांचं म्हणणं आहे. संतोष मोहिते आहेत, आलेले आहेत खूप वर्षानंतर पहिल्यांदा एकदा आलते आणि परत एकदा त्यांना आलेत मित्रांना घेऊन सोबत, आणि लोकांना पण ते आव्हान करतात की त्यांनी सुद्धा आलं पाहिजे, या धबधब्याला एकदा अवश्य भेट दिली पाहिजे.
परत एकदा आलोय.
कोसळणारा फेसळणारा धबधबा आहे, बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर मनमोहक असं दृश्य आहे. अध्यक्ष जय जिजाऊ अध्यक्ष बघा, अतिशय सुंदर. कॅमेऱ्यावरती धुक्याची चादर येते म्हणून अस्पष्ट दिसत. सुंदर असा धबधबा, वाव कसा आहे, खतरनाक, एकदम जबरदस्त. बघू शकताय तुम्ही सुंदर असं वातावरण, मनमोहक आणि नयनरम्य दृश्य. खास करून आपल्या लोकांसाठी यायला लागतंय, यायला लागतंय आणि यायलाच लागतंय, लक्षात ठेवा. या तुमचं स्वागत आहे. कुठला धबधबा आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगणार आहे, ऍड्रेस आणि लोकेशन सुद्धा टाकणार आहे, लक्षात ठेवा. अप्रतिम, पुण्याच्या फक्त आणि फक्त चाळीस किलोमीटर वरती हा धबधबा आहे. गोव्याला जायची गरज नाही तुम्हाला, कोकणात जायची गरज नाही तुम्हाला, ताम्हिणी घाटात जायची गरज नाही तुम्हाला, गरज आहे फक्त पानशेतला यायची. आणि पानशेत तुम्ही बघू शकताय, बघा माणूस ज्याला खरंच आनंद घ्यावासा वाटतो तो कसा येतो बघा, इथं दाखवणार आहे तुम्हाला. आणि आमचे मित्र आलेले आहेत निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी. ज्याला आवड आहे त्याला सवड आहे. खास करून पायाला दुखापत झाली असताना सुद्धा आमचा मित्र या ठिकाणी आलाय अशा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी, त्याचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. अतिशय अप्रतिम फेसबुक आहे अविनाश मोहिते, फेसबुक अविनाश मोहिते फेसबुकला टाकलेलं, लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह आहे.
त्याला दाखव लोकांना.
आणि अतिशय हा सांग ना त्याला, वारं खूप आहे, छत्री आहे आपल्याजवळ पण तरी उडून जात आहे.
अशा पद्धतीने तुम्ही पाहिलेला आहे अप्रतिम असा धबधबा. वारं खूप आहे, प्रचंड वारं आहे. छत्री सोबत उडून जातो की काय असं झालंय. छत्री घेतलेली आहे, छत्री घेतली तरी असं वाटतंय उडून जातोय, एवढी हवा आहे जबर प्रचंड. आणि आपण अट्टहास केला होता की हा धबधबा काही करून पाहायचा आणि त्याच्यासाठी आपण आलो होतो आणि आज आपण ते अट्टहास पूर्ण केलेला आहे आणि आपण पुन्हा चाललेलो आहे. हे बघू शकताय तुम्ही, अशा दगडातून वाट काढावी लागते. प्रचंड मेहनतीचं काम आहे, प्रचंड मेहनत म्हणजे मेहनत लागते. हे असं उतरायला लागतं दऱ्याखोऱ्यातून, असं यायला लागतं बघा. आणि हा आहे सुंदर फेसळणारा धबधबा, बघू शकताय अप्रतिम. तुम्हाला परत एकदा दाखवणार आहे इथून. चल ना तू पुढं चल, तिकडे चल. हे बघा, प्रकाश शितोळे आपले सहर्ष स्वागत. मायकल मिकाईल सरोदे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. अतिशय सुंदर असा धबधबा तुम्ही बघू शकताय. पाऊस पडतोय, प्रचंड पाऊस आहे आणि या पावसात असं अप्रतिम दृश्य तुम्ही बघू शकताय. फेसळणारं पाणी आहे, असं वाटतंय की दुधाचा ओढा वाहतोय, दुधाचा ओढा वाहतोय, एवढं पांढरं शुभ्र पाणी आरडत ओरडत आणि गरजत वाहणारं, प्रचंड धुमाकूळ घालणारं पाणी आहे. सुंदर. अनिकेत शितोळे आपले सहर्ष स्वागत. चंद्रशेखरजी गाडगे आमच्याशी जोडले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष, त्यांचं सहर्ष स्वागत. आणि आपण पाहताय अशा पद्धतीनं सुंदर आणि फेसळणारा धबधबा हा पाच हजार फुटांवरून कोसळतो, बऱ्याच उंचीवरून हा वाहतोय. एकदा तरी मित्रांनो भेट द्या. कमेंट बॉक्समध्ये लोकेशन टाकणार आहे, ठिकाण सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ पहा. आणि अशी छोटीशी पायवाट आहे, या पायवाटेने यावं लागतं. किरण शितोळे आपलं सहर्ष स्वागत, मनोज ठोंबरे पाटील आपलं सहर्ष स्वागत. बघताय तुम्ही, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा धबधबा. पुन्हा एकदा तुमच्यासाठी सतत लोकांना आपण आव्हान करतो, निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला आलं पाहिजे आणि या निसर्गाचा मनसोक्त आनंद आपण लुटला पाहिजे. भरभरून आपण या निसर्गासाठी केलं पाहिजे, हा टिकवला पाहिजे, जोपासला पाहिजे. म्हणून असे छोटे छोटे धबधबे सुद्धा लहान मुलांना घेऊन येणार असाल तर या ठिकाणी सुद्धा आनंद घेऊ शकता. बघू शकताय छोटे धबधबे सुद्धा, अशा पद्धतीचे छोटे धबधबे सुद्धा आहेत. याच्यातूनच जावं लागतं, वाट अवघड आहे. पण मित्रांनो, हौशेला मोल नाही. हौस जर असेल तर तुम्ही अशा जंगलातून सुद्धा वाट काढू शकता आणि असा मनमुराद धबधबा तुम्ही इथून सुद्धा पाहू शकता. केवढा मोठा सुंदर असा हा धबधबा आहे, विलक्षण, खूप सुंदर, सतत मनाला मोह पाडणारा, पैसे वसूल करणारा, ट्रिपची हवस फिटवणारा. घरच्यांसोबत या, मित्रांसोबत या, फॅमिली सोबत या, मैत्रिणींसोबत या, पाहु पै पाहुण्यांना घेऊन या. या धबधब्याला एकदा तरी अवश्य भेट द्या. रमेश सावंत आपलं सहर्ष स्वागत, मनोज ठोंबरे आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही पाहताय हा आपल्या पुण्याजवळचा अप्रतिम असा सुंदर धबधबा, एक निसर्गरम्य वातावरणातला जंगल ट्रॅकचा अनुभव देणारा अतिशय सुंदर असा हा धबधबा. आजूबाजूला जंगल आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे, कधी जाईल सांगता येत नाही, पण आतापर्यंत जे तुम्ही बघितलंय, जे तुम्हाला दाखवलंय, ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. चला चला तर मग येऊया. आजच निर्धार करा, तुम्ही सुद्धा येणार आहात या धबधब्याला भेट देण्यासाठी, याचा निश्चय करा आणि
धबधबा निघाल.
एकदा तरी या धबधब्याला भेट द्या अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.